सरपंच हा मेन म्हणजे गोष्ट अशी आहे, सरपंच हा त्या गावचा मुख्यमंत्री आहे. माणसाची किंमत, valuation of man, it depends upon his knowledge and characters. Without knowledge man has a no any valuation. माणसाची उंची ही त्याच्या ज्ञानावर आणि कर्तृत्वावर अवलंबून असते. कोणताही माणूस मोठा व्हायचा असेल तर प्रत्येकाच्या डोक्यामध्ये ब्रेन आहे. Every man is a brain is same, but capacity of knowledge is difference. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये मेंदू समान आहे, पण प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी आहे. खासदार साहेबांनी तो मेंदू जनतेसाठी वापरला, आम्ही तो मेंदू तुम्हाला सुधारण्यासाठी वापरला, पण सरपंचांनी तो मेंदू तळागाळातल्या माणसांना सुशिक्षित सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी वापरला. हे सगळ्यात महत्वाचं. Brain is same, but capacity of knowledge is difference. प्रत्येकाच्या मेंदूची कॅप्चरिंग कॅपॅसिटी वेगळी आहे. आणि आजच्या सगळ्यात गावातल्या मुख्यमंत्री सरपंचाचा सत्कार करताना पहिलं एक कौतुक.